सगळ्यात आधी तर थँक्यू केदार सरांना त्यांनी मला ऑपॉर्च्युनिटी दिली कारण मी एक बेडरूम मध्ये लॅपटॉप मध्ये बनवणार गाणी बनवणारा <laughs> प्रोड्युसर आहे मी मराठी गाणी आधीपासून बनवायचो आणि तांबडी चांबडी हे बनवल्यानंतर ते त्यांनी ऐकलं आणि नंतर मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली पहिलं तर त्यांनी सांगितलं की हे टायटल सॉंग आहे जे तुला बनवायचं आहे आणि मला असं होतं की मी कसं बनवणार कारण की मी कधीच असं केलं नव्हतं हो मी कधी स्टुडिओ हे गाणं स्टुडिओमध्ये रेकॉर्ड सुद्धा ना झालंय एका लॅपटॉपवर झालं आणि फोनवर पद्याशी बोलत बोलत गाणं झालं सो so, uh, सरांना मी विचारलेलं की काय तुमचं रेफरन्स काय मी कसं बनवू हे गाणं तर त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स <laughs> तुला जसं बनवायचं ते बनव तू जसं गाणं बनवशील आम्ही त्याच्यावर तसा त्याचा व्हिडिओ बनवू आणि एवढा कॉन्फिडन्स माझ्यावर तरी आजपर्यंत कोणी टाकला नव्हता हो आणि थँक्स लॉट सर मला ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल आणि पत्याचं खास करून अप्रिशिएशन uh, कारण की त्याला मी फक्त एवढी ब्रीफ दिलेली की तू पत्यायस असा हिशोबाने गाणं नको बनवू तू सूरज आहेस या हिशोबाने गाण्याली आणि तसं त्याने ते तसंच बनवलं आणि अजून लोकांना तसं वाटतं की ते गाणं सूरजनेच गायलंय त्याचा आवाज सुद्धा त्याला मॅच होतो सो थँक्स लॉट आणि हे टीम मुळेच होऊ शकलंय आणि आता पत्या आपल्याला लाईव्ह तुमच्या समोर पहिल्यांदा हे गाणं गाणार आहे एकदा जोरदार ताळ्यावरून तू नाचणार माझ्यासोबत वेलस गुरु